रोजच्या नवीन घडामोडी बघत रहा आपल्या Pushpawanti News channel वर. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल इस्रो शास्त्रज्ञ डॉक्टर प्रिया शेजुळेची पुसद येथे भव्य रॅली मिरवणूक. डॉक्टर प्रिया शेजुळेच्या निवडीने पुष्पवंती नगरीच्या शिरपेचात मानाचा तुरा. भारतीय अंतराळ संशोधन संस्थेत शास्त्रज्ञ म्हणून निवड झालेल्या पुसद कन्या डॉक्टर प्रिया शेजुळे हिच्या प्रथम आगमनानिमित्त विविध सामाजिक संघटनेच्या वतीने भव्य मिरवणूक रॅली काढण्यात आली. या ऐतिहासिक यशाचा उत्सव साजरा करण्यासाठी आज पुसद शहरात भव्य रॅलीचे आयोजन करण्यात आले. सकाळी अकरा वाजता पुसद शहरातील तीन पुतळा चौक येथे विश्वशांतीदूत तथागत गौतम बुद्ध, महात्मा ज्योतिराव फुले, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला विनम्र अभिवादन करून रॅलीला सुरुवात करण्यात आली. तसेच छत्रपती शिवाजी महाराज चौक येथून रॅलीला सुरुवात झाली. खुल्या जीपमधून डॉक्टर प्रिया शेजुळे यांचा समाजरूपी हृदयस्पर्शी सत्कार करण्यात आला. ढोलताशांच्या गजरात व पायदळ मिरवणुकीसह रॅली महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक येथे रॅलीचा समारोप करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन भीम टायगर सेनेचे यवतमाळ जिल्हा अध्यक्ष किशोर कांबळे, वंचित आघाडीचे पुसद तालुका अध्यक्ष बुद्धरत्न भालेराव, भारतीय बौद्ध महासभेचे Bharat Kamble, M I M M I एमचे जिल्हा संघटक कृष्णा जाधव यांनी केले. आज मी जे काही आहे ते माझ्या कुटुंबीय, शिक्षक व समाजाच्या प्रेरणेने, पण यामागे सर्वात मोठा वाटा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा आहे. यांच्या शिक्षणाच्या अधिकारामुळे आणि विज्ञानरूपी धम्माने दिलेल्या प्रगत दृष्टिकोनामुळेच माझा प्रवास शक्य झाला. भावी पिढ्यांनी बाबासाहेबांच्या विचारांना बळ देत विज्ञान तंत्रज्ञानाच्या क्षेत्रात धाडसाने पुढे यावे अशी अपेक्षा व्यक्त करत डॉक्टर प्रिया शेजुळे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. डॉक्टर प्रिया शेजुळे यांच्या अभूतपूर्व यशामुळे पुसद शहरासह संपूर्ण यवतमाळ जिल्ह्याचा मान उंचावला गेला आहे. यावेळी प्रभाकर खंदारे, देवानंद साठे, जनार्दन जोडगे, दीपक गायकवाड, सुरेश कांबळे, महेंद्र कांबळे, जगदीश साळवे, मधुकर सोनवणे, जयानंद भालेराव, पंजाब डाकोरे, धमाक केवटे, बबन पाईकराव, विजय बहादुरे, संदीप आढाव, लपू कांबळे, संतोष गायकवाड, सुखदेव भगत, विष्णू सरकटे इत्यादींसह असंख्य समाज बांधव उपस्थित होता. पुसद प्रतिनिधी.